अशोक भाऊ कसं आहे माहिती आहे का, ना रुपया घेता आज लाखोंचे लग्न करते ती भाऊ. आज आमदार किती 40-40 वर्ष झाले कुणाचं लग्न केले नाही तर कुणाला पाणी पाजवले ते अशोक भाऊनी पाणी पाजवले, लग्न केले गोरगरिबाचे लेखलेखीचे.
होय, मग
अशोक भाऊला करायचं.
अशोक भाऊला आमदार करायचंय का? होय बाबा, काय आहे कार्यक्रम आता?
बड्डेसाठी.
हा?
बड्डे बड्डे हो.
होय. काय सांगाल?
गोळा करतो, गोरगरिबांना कामं देतो, गोरगरिबांना कामं देतो पुण्या मुंबई.
आमदार केला अशोक भाऊला तिकीट भेटावं म्हणून.
कशासाठी आले? कुठं चालले आता?
इथं अशोक भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी.
तुम्ही आता इथं नळदुर्गमध्ये आलेला आहेत, नेमकं काय कार्यक्रम आहे?
हे जगदाळे भाऊचा वाढदिवसाचा काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून आज कल्पना मिळाली.
बर, मग आता काय जगदाळे भाऊ काय करतात नेमकं, कशासाठी आता तुम्ही इथं नेमकं काय पुढे कसं आहे?
पुढे काय शेतकऱ्याची भावना, एखादा चांगला माणूस असा तयार राहावा पुढे शेतकऱ्यासाठी, एक आमच्या इच्छा आहे त्या शेतकऱ्याच्या. सगळ्या माणसांनी फसवा फसवी केलेली आहे, मग त्याच्यामुळे एखादा चांगला जर माणूस आपल्याला हे झाला तर शेतकऱ्याचं भलं होईल. त्याकरता म्हणलं की ऐकावं बी, जावं बी, कार्यक्रम बी बघावा.
होय, तुम्ही कुठून आला?
समुद्रवाणी.
काय म्हणले?
कार्यक्रम बी पाहावा म्हणलं, काय चालतंय काय नाही.
किती लोक आला तिकडून?
आम्ही 4-5 5-7 जण आहोत.
होय, तुम्ही कुठून आला?
समुद्राने.
बरं, काय आहे कार्यक्रम? काय
कार्यक्रम वाढदिवस, साहेबाच्या वाढदिवसानिमित्तानं कार्यक्रम आहे. साहेबांनी आम्हाला बोलवलं आणि अशोक भाऊनी.
कोणत्या साहेबांनी?
अशा पद्धतीनं कार्यक्रम आहे म्हणले.
पण आता विधानसभेची निवडणूक लागते आता काही दिवसामध्ये.
साहेबांनी उभाच त्यांना उभाच करायचे.
करायचं? कोण्या पक्षाकडून व्हावं असं वाटतं काय?
पक्षाचं काय माहित नाही, पण साहेबाला उभा करायचं, आम्हाला पक्षाचे घेणं देणं नाही. त्यांचं
तिथं भावी आमदार म्हणून बॅनर लावले ती शहरात आता.
असू द्या, ऐका, पण साहेबाला माणूस चांगला आहे, साहेबाला उभा करायचंय 72 गावामधून.
चांगल्या माणसाची गरज आहे. उभं राहायला काय कोणी उभं राहतंय, त्याचा काय करायचं?
काय म्हणलं मामा तुम्ही?
आम्ही काय कोण जगदाळे साहेबाला उभं करण्यासाठी झाला आहोत.
हं?
हां.
होय. काय नेमकं आता मला सांगा, आता उभा करायचं म्हणजे नेमकं काय करायचं त्यांना?
शेतकऱ्यासाठी काय तर होईल फायदा म्हणून तिथून आलो आम्ही. आम्हाला आमंत्रण आलं म्हणून तिथून आलो आम्ही.
म्हणजे आता इथं शेतकरी मेळावा होणार आहे, त्यासाठी आले तर काय अपेक्षा काय बरं तुमच्या आता इथं?
हा, हा, आमचं काय शेतकऱ्याचं हे व्हावं, शेतीकडे लक्ष द्यावं, काय शेतकऱ्याला मिळावं म्हणून ह्या हिशोबाने आलेलो.
शेतकऱ्याचा प्रश्न सुटावा, बाकीचा विषय काय आहे? शेतकऱ्याला अपेक्षा काय असते? त्यांचे प्रश्न बाबा मांडणं करणं, वरे मांडणं, पुन्हा त्याचा मोबदला मिळवून देणं, ही शेतकऱ्याची एवढीच अपेक्षा आहे. दुसरं बाकीचं काय आहे? बाकीच्यांना हे सगळं झपाटे दिले तर कोणी पुढाऱ्याचं ऐकना आता. कसला पुढारी आता राणा पाटला ते कसा जपू दिला, 200 कोटी रुपये गेलं, 200 कोटी रुपये चाष्टा न हो. मग असं पुढाऱ्याचं कोणच कोणाचं ऐका ना हो. आपल्याला शेतकरी आता हुशार झाली माणसं, ते बघत नाही. ते माणूस फक्त चांगला असावा, शेतकऱ्यात हित हो.
पण आता तुळजापूर विधानसभेमध्ये <clears throat> महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी भेटावी असं वाटतं तुम्हाला?
आता काय, आता तेवढं खोलावरला आम्हाला तर काय कळतं आता. आम्हाला फक्त चांगल्या माणसाची गरज आहे बघा.
भाऊला उमेदवारी मिळाला, अशोक भाऊला.
पुण्या पक्षाकडून मिळावी?
आता पक्षाच भाऊलीच माहित आहे ऐका, पण आमचा आम्हाला माणूस चांगला आहे.
इकडे बघा की आपल्या इकडे चालू आहे.
होय का जरा? आम्हाला माणूस चांगला आहे, पक्ष आम्हाला माहित नाही. अशोक भाऊ हा गरीबाचा चांगला नेता आहे, शेतकऱ्यासाठी
अहो, इकडे बघा, आपला कॅमेरा इकडे आहे.
तिकडे बघालो.
इकडे बघायला आपाकडे.
काय नसताना गाड्या भरून काय नसताना त्यावेळेस गाड्याच्या गाड्या महिला भरून दवाखान्यात कुठं काय उपचार अमुक तमुक काय हे बहुताचा कार्यक्रमाचा.
काय म्हणले? कशाचा आहे कागद? काय कशाचा?
हे वाढदिवसाच्या आमदारकीचा विधानसभा येणारी आहे, यावेळेस यांनी आमदारकीला पक्के निवडून येणार.
कोण?
जगदाळे भाऊ. याला चॅलेंज नाही, आम्ही शिवसेनेवाले, पॉवरफुल शिवसेनेवाले. हा, देवान रोचकरीला मारून आम्ही जेलमध्ये गेलो होतो.
म्हणजे आता त्यांना कोण्या पक्षाकडून मिळणार तिकीट काय?
पुण्या पक्षाकडून हा विषय तांत्रिक बाजू आहे.
नाही,
हा, अडचणीची बाजू आहे, तो विषय वेगळा झाला, पण तालुक्याचा विषय जगदाळे साहेब निवडून येणार.
आता एक अडचणीची बाजू आहे. कोण्या पक्षाकडून भेटावं असं वाटतं? कोणाला कोणाकडून भेटावं असं वाटतं तुम्हाला?
कुणाकडून भेटल हा विषय जागा सुटण्यावरचा विषय आहे.
होय.
हा.
कोणाला सोडलं जागा अंदाज?
जागा शिवसेना सुटणार आहे.
होय.
हा, याचा येणारच, त्याचं का नाही.
भाऊ शिवसेनेत प्रवेश करणार का? अरे मामा, काय चाललंय? कुठून आला? हा? काय कार्यक्रम आता?
काय भाऊ साहेब वाढदिवसानं भाऊ चालू.
हा? होय. मग आता नेमकं काय होईल असं वाटतंय? नेमकं कशासाठी वाढदिवस आहे? वाढदिवसासाठी लोक
काय बोलू शकते?
बोलू शकत नाही मला मामा. नेमकं बघूया इथं अशोक भाऊ जगदाळेंचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त काही मंडळी आलेले आहेत, काही शेतकरी आलेत. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. आता इथं काही थोड्याच वेळामध्ये अशोक जगदाळे यांचं इथं आगमन होणार आहे आणि त्यांचा वाढदिवस आहे आज. वाढदिवसानिमित्त इथं खास त्यांनी शेतकऱ्याचा मेळावा भरवलेला आहे आणि नेमकं आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे. विधानसभेच्या अनुषंगानं हे काही वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात नळदुर्ग शहरामध्ये. आता त्यांचा वाढदिवस आहे आज, पण भावी आमदार असं बॅनर लावलंय. मी तुम्हाला त्याच्या अगोदर स्टोरी दाखवलेली आहे, त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. आता मी याच ठिकाणी इकडं मेळावा होणार आहे आणि या BK function हॉलमध्ये शेतकऱ्याचा मोठा मेळावा होणार आहे. इकडे आता त्यांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये इथं या ठिकाणाहून त्यांचं आतमध्ये आगमन होणार आहे आणि शेतकरी जे आलेले आहेत त्या शेतकऱ्याची काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक शेतकरी या ठिकाणी वेगवेगळ्या गावावरून आलेत. विधानसभा मतदारसंघ, तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत ते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया पण दाखवलेली आहे अशोक जगदाळे यांची. इथं आलेले शेतकरी काय म्हणतात, आणखी शेतकरी पाहूयात अशोक जगदाळे काय म्हणतात, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार आहे. आज अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आहे, नळदुर्ग शहरामध्ये आहे मी आता आणि या ठिकाणी आता शेतकऱ्याचा मेळावा होणार आहे. आपल्यासोबत अशोक जगदाळे आहेत. काय सांगाल भाऊ, आता तुमचा आज शेतकऱ्यासाठी मेळावा तुम्ही भरवलाय, खास विशेष वाढदिवस आहे तुमचा, आज शुभेच्छा तुम्हाला. आणि आज तुम्ही जे मेळावा भरवलाय ते नेमकं काय मेळाव्यामध्ये काय मार्गदर्शन होणार आहे? शेतकरी खूप इथं जमा झाले, काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठीच हा मेळावा आहे. पेरणीचा मोसम सुरू आहे. आता पेरण्या कशा प्रकारे करायची, रासायनिक खताचा मात्रा कसा द्यायचा आणि शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवण्यासाठी जे काय हे जे तज्ज्ञ मंडळी आहेत ते तुळजापूर संशोधन केंद्रामधनं डॉक्टर जाधव आले, सत्यवान सुरवसे आहेत, असे प्रगतशील शेतकरी आपल्या सर्व शेतकऱ्याला मार्गदर्शन करतील. उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने, शेतकऱ्याची उन्नती होण्याच्या दृष्टीने हा मेळावा आयोजित करण्यात आला.
काय आता गिफ्ट शेतकरी, आज तर वाढदिवस आहे तुमचा, वाढदिवसानिमित्त विशेष शेतकऱ्यांना काय गिफ्ट करणार आहेत आपण, काय मार्गदर्शन काय देणार आहेत?
मी मार्गदर्शन हे जे शेती मंडळी देणार आहेत तेच मार्गदर्शन माझं असणार आहे.
तुम्हाला शेतकरी तर आमदार करायचं म्हणतात.
आणि शेतकरी आमदार करायचं म्हणतात, हे माझा तो मोठा सन्मान आहे, कारण मला ते लायक समजतात म्हणून आमदार करायचं म्हणतात आणि त्यांचं प्रेम म्हणजेच मला आमदारकी मिळाल्यासारखं आहे. त्यांचं प्रेम नेहमीच राहणार आहे माझ्यासोबत.
तुमची तयारी पण सुरू आहे बरं, शेतकऱ्याच्या भेटी गाठी घेताय तुम्ही, ग्रामीण भागामध्ये जाताय, तयारी सुरू आहे तुमची?
माझी तयारी म्हणजे कसं आहे, महाविकास आघाडीतर्फे उमेदवार यावेळी रिंगणात असणार आहे आणि तो निवडून येणार आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या दृष्टीने सगळं आपण प्रत्येक गावागावामध्ये जातो, शेतकऱ्यांशी भेटतोय, शेतकऱ्यांशी संवाद साधतोय की जेणेकरून आपण महाविकास आघाडीचं जे वातावरण आहे, वातावरण कसं आहे हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दाखवून ठेवलंय, ते वातावरण कंटिन्यू करून विधानसभेला तेच वातावरण घेऊन जाऊन विधानसभेला लोकशाही आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकून आणायचा.
एक शेतकरी इथं आले होते, ते म्हणत होते की शिवसेनेकडून भाऊला उमेदवारी मिळायला पाहिजे.
आता शेतकऱ्यांना मला शिवसेनेकडनं उमेदवारी किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, आता हे महाविकास आघाडीचे आपले नेते ठरवतील, तिन्ही नेते बसून ठरवतील की बाबा कोणत्या पक्षातला कोण माणूस इथे जिंकून येऊ शकतो आणि त्यानुसार जे महाविकास आघाडीचे नेते सांगतील ते आता आदेश मी पाळणार.
अशोक जगदाळे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली. आज त्यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवली आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी आता नळदुर्ग शहरामध्ये आहे आणि इथं अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आता इथं शेतकऱ्याचा मेळावा भरवलेला आहे. आतमध्ये शेतकरी चाललेत, कुठले आहेत शेतकरी काय बघूया आपण. कुठून आला मामा तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव युवराज विष्णू पिंपरे, मी दुत्याचा आहे, तालुका उस्मानाबाद, दुत्ता गाव.
कशासाठी आले, कुठं चालले आता?
इथं अशोक भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलो.
काय कार्यक्रम आहे इथं त्यांचा?
आज वाढदिवस आहे त्यांचा.
तुम्ही कुठून आला?
आम्ही नेहरू नगर दत्ता, नेहरू नगर दत्ता.
काय आता विधानसभा लागणार आहे, निवडणूक लागणार आहे,
भाऊने आम्हाला आमंत्रण दिलं होतं या म्हणून, आणि आम्ही वाढदिवसाला आलो.
काय वाटतं बरं आता आमदारकीची निवडणूक लागणार आहे पुढे?
आता आमदारकीचं निवडणूक लागणार आहे, त्याला म्हणलं आम्ही भाऊ तिकडे या, आपण मिटिंग घेऊ, समजायला बोलू, मग आपण समजायला चांगलं सांगू, आपल्या पाठीशी राहतील, आपल्या पाठीशी राहतील. समजा
मतदानासाठी भरपूर मतदान आहे. आम्ही 72 गावामधले आहे. अशोक भाऊच्या मागं त्यांचा जनसंपर्क भरपूर आहे आणि अशोक भाऊ निवडून येण्याची शक्यता आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
बघा, इथं आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि त्यानिमित्तानं वाढदिवस हे वेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. आता काही इच्छुक उमेदवार आहेत, मी तुम्हाला त्यांच्या मुलाखती पण दाखवलेल्या आहेत. आणि अशोक जगदाळे यांचा या नळदुर्ग शहरामध्ये भावी आमदार असं बॅनर सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त आज त्यांचा मेळावा इथं भरवण्यात आलेला आहे. नळदुर्ग शहरामध्येच आहे मी. आणखीन काही पदाधिकारी, कार्यकर्ते इथं शेतकरी काय आलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही पदाधिकारी आलेले आहेत, काय कुठून आले तुम्ही?
मानेवाडी. मानेवाडी.
बरं, काय नाव आहे तुमचं?
गणेश माने.
बरं, काय कार्यक्रम आहे इथं आता नेमकं काय?
भाऊचा वाढदिवस आहे आणि आमचे कुलदैवत मानतो आम्ही भाऊला, कारण आमच्या शेतकऱ्याच्या पूर्ण म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारे आणि शेतकऱ्याचे पूर्ण हे जाणणारे अशोक भाऊ जगदाळे साहेब हे आहेत. आणि ह्यावेळेस भावी आमदार आम्ही अशोक भाऊ जगदाळे यांना करणार आहे. जसं दादाचं म्हणजे दादाला 56,000 हे केलं तर त्यांनी एक म्हणजे दुपटीनं आम्ही लीड देऊन भाऊला आमच्या ह्याच्यासाठी, आमच्या विकासासाठी त्यांना आमदार म्हणून निवडून देणार आहे.
आता हा आज वाढदिवस आहे ना, तर विशेष काय काम आहे? आपण कुणाकडून निवडणूक लढवणार आहेत हे अजून काही फायनल झालेलं नाही.
नाही नाही दिलं तर त्यांना फिक्स आम्ही आमच्या सगळ्या गावकरी मंडळांनी सगळे ठरवलं आहे की भाऊला आमदार करायचं आणि आपल्या शेतकऱ्याचा विकास करून घ्यायचा.
तुमच्या कधी चर्चा वगैरे झाली का काय?
चर्चा आमची 2 वर्ष झालं चालू आहे की भाऊला आमदार करायचं आणि आपला विकास करून घ्यायचा. आणि भाऊ ह्या विकासावर ठाम आहे. शेतकऱ्याचे प्रश्न पूर्ण भाऊ मांडून घेतात.
मला सांगा, तुम्ही कुठून आले तुम्ही?
मानेवाडी.
काय काय कार्यक्रम आहे दादा?
अशोक भाऊचा वाढदिवस आहे.
वाढदिवसानिमित्त आता काय पुढं काय आमदार आहे ते काय इलेक्शन लागणार आहे?
काही नाही, अशोक भाऊ जरा आमदार झाले तर आमच्या गोरगरिबाचं चांगलं कल्याण होणार आहे. आज आमच्या लेक लेकीचे लग्न अशोक भाऊने ना सत्ता असताना केले, लाखोंचे लग्न केले. आमदार कोण केले, कोणच काय लग्न केले नाही, काय नाही. गोरगरिबाचे लग्न फक्त अशोक भाऊने केले. हां, अशोक भाऊ आमदार झाले तर आमचं एक नंबर झालं. हां, आम्ही आमदार 100%.
मग आता आमदार करायचंच त्यांना? होय, एवढा विश्वास आहे का तुम्हाला?
एवढी तयारी आमची.
होय.
हा.
काय कारण आहे बरं याचं एवढं?
अशोक भाऊ कसं आहे माहिती आहे का, ना रुपया घेता आज लाखोंचे लग्न करते ती भाऊ. आज आमदार किती 40-40 वर्ष झाले कुणाचं लग्न केले नाही तर कुणाला पाणी पाहिजे नाही. अशोक भाऊनी पाणी पाजवले, लग्न केले गोरगरिबाचे लेकलेकीचे. आणि अशोक भाऊ सारखाच माणूस पाहिजे आम्हाला.
बघा, इथं अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त इथं काही मंडळी आलेली आहेत. कुठून आला तुम्ही?
मानेवाडी.
बरं, काय सांगा, काय कार्यक्रम आहे इथं?
वाढदिवस आहे म्हणून.
बरं, आता पुढे निवडणूक लागणार आहे काय याची?
आमदारची.
हा.
आमदारची.
होय, मग
अशोक भाऊला करायचं.
अशोक भाऊला आमदार करायचं आहे का? होय बाबा, कुठून आला तुम्ही? होय, कुठून आला? कुठून आले? हा, बोला की मग, तिकडे काय चालला लांब? हा, या इकडे. काय नाव आहे तुमचं?
धुम्मा.
बेहला काय झालं?
बाबुराव शिवलिंगप्पा धुम्मा.
बरं, काय कार्यक्रम आहे इथं?
इथं भाषण ऐकायला आपले गावाले.
हा?
गावाला इथं भाषण ऐकायला.
बरं बरं बरं. होय, तुम्ही कुठून आले? काय आहे कार्यक्रम आता?
बड्डे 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 हो.
होय. काय सांगाल बरं? निवडणूक लागली आता, लागणार आहे का?
भाऊला मतदान करू का आपण यावर्षी?
होय.
भाऊला निवडून आणायचं आहे.
विधानसभेची निवडणूक लागली तर?
भाऊला निवडून आणायचं.
आमदार करायचं का मग?
करायचं फिक्स.
होय.
फिक्स खासदार.
फिक्स खासदार का फिक्स आमदार?
आमदार.
आमदार का? होय.
आमदार करायचं भाऊला.
मतदान आहे का?
आहे की.
आहे ना?
आहे.
काय नाव आहे?
अजय राठोड.
बरं. बरं, काय कारण आहे, कशासाठी आमदार करायचं, काय करते बरोबर?
गावचा विकास होईल ना आमच्या.
हा?
विकास होईल ना गावचं.
होय.
हा, पाणी पुरवठा करतो, लग्न लावतो, विवाह सोहळा करतो, हा, गोरगरिबांना कामं देतो.
हा?
गोरगरिबांना कामं देतो पुण्या मुंबईमध्ये. हा.
होय, काय काय सांगाल, काय काय कार्यक्रम आहे?
अशोक भाऊचा वाढदिवस आज. खूप खूप शिवसेना उपशहर प्रमुख कमलाकर काका चव्हाण तर्फे, नंतर संतोष पुदाले तर्फे वाढदिवसाचा लाख शुभेच्छा. परत उद्धव साहेबांना लोकसभाचे आमचे खासदार ओम दादा लिंबाळकर, परत आमदारकीला अशोक भाऊला तिकीट भेटावं म्हणून आम्ही खूप विनंती करतो इलेक्शनच्या अध्यक्षाला.
आमदार करायचं का भाऊला?
आमदार करायचं.
होय.
हा.
होय, करायचं का भाऊला आमदार? हा? मतदान आहे का?
आहे की.
काय नाव आहे तुमचं?
अभिषेक होलिये. अभिषेक होलिये.
अभिषेक बरं, का बरं, काय कारण आहे बरं?
होलिये. अशोक भाऊ विकास करण्याची गॅरंटी आहे आपल्याला. करणार म्हणजे करणार, 100% guarantee विकास करणार.
बघा, इथं अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त जे काही मंडळी आलेले आहेत, शेतकरी आले होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. अशोक जगदाळे यांची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली, मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. वाढदिवसानिमित्त अशोक जगदाळे यांचं इथं बॅनरसुद्धा लावण्यात आलेलं होतं आणि त्या बॅनरवर भावी आमदार असं लिहिलेलं होतं. मी तुम्हाला काल त्यांचा ग्राउंडचा रिपोर्टसुद्धा दाखवलेला आहे, त्यांची मुलाखतसुद्धा दाखवलेली आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त इथं शेतकरी मेळावा घेण्यात आला आणि या ठिकाणी आलेले जे नागरिक आहेत त्यांची काय प्रतिक्रिया, काय त्यांचं मत आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR.
Shri Gundu Pawar सरांना मी विनंती करते की त्यांनी आज उपस्थित सर्व आमच्या या गावकरी तसेच शेतकरी बांधवांना त्यांनी मार्गदर्शन करावं. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात शेतीपूरक जोड व्यवसायातील मार्गदर्शक श्री गुंडू पवार यांचं. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना मी विनंती, गोविंद डोंगरे सर आपल्यासोबत इथे उपस्थित, स्वागत सर, आणि आपल्या मंचावर उपस्थित राहण्यासाठी मी विनंती करते. कार्यक्रमात थोडासा व्यत्यय येऊ शकतो, त्यामुळे मी विनंती करते सर्वजण आपण जिथे आहात, पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते की आपण विराजमान व्हावं. करता येईल आणि येण्या जाणाऱ्यांना वाट मोकळी करून द्या. मी पुन्हा एकदा विनंती करते की बाजूला जे उभे आहेत अशा बांधवांना मी कृपया मी बाजूला जे उभे आहेत अशा सर्व बांधवांना मी विनंती करते की आपण कृपा करून बसून घ्या, जेणेकरून आपण आहे. तर आपलं आजच्या या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमात तसेच शेतकरी मेळाव्याच्या या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. आपणास विनंती की आपण जेणेकरून सर्वांनाच हा कार्यक्रम आपण बसूनही छान अनुभवू शकता. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना विनंती करते की आपण विराजमान व्हावं. आपल्याला पुन्हा एकदा विनंती की आपण मंचावर आपण इथे उपस्थित आहात तर मंचावर उपस्थित राहावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करते. पुन्हा एकदा करते की आपणही मंचावर.